हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांची जयंती आहे. बुद्ध जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित महाराष्ट्रातील आणि देशातील ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब, आमचे सहकारी उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, श्री विद्याधर अनास्कर, श्री दिलीप दिघे, आपल्याला मार्गदर्शन करून पुढील कार्यक्रमाला गेलेले माननीय गडकरी साहेब, माननीय शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज दख्खनच्या उठावाला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शतकोत्तर सुवर्ण स्मरण महोत्सव आणि त्यानिमित्ताने राज्यामध्ये सहकाराचं सक्षमीकरण आणि त्या संदर्भातलं शासनाचं धोरण अशा प्रकारचा परिसंवाद आयोजित केलेला आहे. दख्खनच्या उठावाबद्दल सर्वांनीच या ठिकाणी सांगितलं की ज्या काळामध्ये सावकारांनी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कर्ज दिले, 12 बलुतेदारांना कर्ज दिले आणि त्यानंतर कर्जाच्या सापळ्यामध्ये अडकवलं, शेतकऱ्यांच्या जमिनी गहाणात गेल्या, कर्जाचा डोंगर चढत गेला, जमिनी सावकाराकडे जायला लागल्या. अशा परिस्थितीमध्ये एक अत्यंत संतापाची भावना ही शेतकऱ्यांमध्ये तयार झाली आणि त्या भावनेचा उद्रेक होऊन सुप्याच्या बाजारामध्ये ज्यावेळी शेतकऱ्यांसोबत सावकारही त्या ठिकाणी असायचे, त्या सावकारांवर हल्ला चढवला गेला, त्यांच्या पेढ्या जाळल्या गेल्या, त्यांची कागदपत्र जाळली गेली आणि हळूहळू हे लोण मोठ्या प्रमाणात पसरायला लागलं. त्या काळामध्ये वासुदेव बळवंत फडके यांनीही बंडाची सुरुवात केली होती. या दख्खनच्या उठावात त्यांनी उडी घेतली आणि विशेषतः रामोशी, धनगर अशा विविध समाजातल्या तरुणांना एकत्रित करून जवळजवळ 2 वर्ष हे जे दख्खनचं बंड होतं ते त्यांनी चालवलं आणि अक्षरशः एक प्रकारे कार्यालय उघडून तिथे माहिती यायची कोणत्या सावकाराकडे कोणाच्या जमिनी गहाण आहेत आणि मग त्या ठिकाणी रेट टाकून आणि त्या जमिनी सोडवल्या जायच्या, त्याची कागदपत्र जाळली जायची. आणि त्यातूनच इंग्रजांच्या हे लक्षात आलं की जर सुधारणेकरता आपण कायदा केला नाही तर यातनं परिस्थिती अधिक वाईट होईल. आणि न्यायमूर्ती रानडेंनी देखील त्या काळामध्ये मोठा पुढाकार घेतला आणि त्यांनी एक सिव्हिल चळवळ या संदर्भातली उभी केली. आणि मग आपल्याला कल्पना आहे की काही कायदे तयार झाले, त्या संदर्भातला जो काही इतिहास आहे तो आत्ता पवार साहेबांनी देखील आपल्यासमोर सांगितलेला आहे. पण त्यातूनच सहकाराची मुहूर्तमेढ या बंडाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तयार झाली आणि असं लक्षात आलं की जोपर्यंत संस्थात्मक कर्ज हे आपण उपलब्ध करून देणार नाही तोपर्यंत सावकारांच्या पाशातनं आपण शेतकऱ्यांना सोडवू शकत नाही. आणि त्यातनं मग हळूहळू आपल्याकडे अशा प्रकारच्या सहकारी संस्था, पतसंस्था तयार झाल्या आणि त्यातनं एक संस्थात्मक रचना, इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम ही आपण उभी केली, जी आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात हळूहळू समृद्ध होत गेली. आणि म्हणूनच आज हे देखील अतिशय योग्य आहे की अशा एका महत्त्वाच्या चळवळीच्या 150व्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने सहकार चळवळीच्या संदर्भात आपण एक सिंहावलोकन करावं आणि या चळवळीला अधिक बळकट करण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल त्या संदर्भातलं विचारमंथन देखील करावं, याकरता हा परिसंवाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आताच आपल्याला अजितदादांनी, पवार साहेबांनी सांगितलं की सहकाराच्या क्षेत्रात आज महाराष्ट्र खूप पुढे आहे. किंबहुना महाराष्ट्र हा ज्या 3-4 राज्यांपैकी आहे की ज्या ठिकाणी सहकाराने आपले पाय खोलपर्यंत त्या ठिकाणी नेले, मुळं घट्ट केली आणि सहकारातनं मोठ्या प्रमाणात एक ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये परिवर्तन करण्याचं काम देखील आपल्या राज्यामध्ये आपण करू शकलो.
आज आपण पाहतो की सहकार क्षेत्राचा विचार करत असताना सहकारी बँका आहेत, पतसंस्था आहेत, अशा प्रकारचं एक इन्स्टिट्यूशनल लेंडिंग मेकॅनिझम आपण तयार केलेलं आहे. दुसरीकडे ज्याला आपण कृषीचं क्षेत्र म्हणतो त्या क्षेत्रामध्ये व्हॅल्युएशन करण्याकरता साखर कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अजून छोटे मोठे उद्योग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात की ज्यातनं शेतमालावर प्रक्रिया करण्याच्या दृष्टीनं सहकाराच्या माध्यमातनं एक व्यवस्था आपण उभी केली आहे आणि या व्यवस्थेने देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बळकट करण्याचं काम केलेलं आहे. एक आपण व्यवस्था उभी केली की ज्याच्यामध्ये पॅक्सच्या माध्यमातनं ग्रामीण अर्थकारण आपण अधिक चांगलं कसं करू शकू याचा प्रयत्न आपण केला आणि त्यातनं एक प्रकारे सामान्य शेतकऱ्यालाही आपल्याला सहकाराशी कसं जोडून घेता येईल या संदर्भातला विचार देखील आपण केला. मला हे सांगताना आनंद वाटतो की ज्यावेळी या देशामध्ये फिस्कल कन्सॉलिडेशन सुरू झालं आणि साधारणपणे ही चर्चा असायची साधारण 2008, 9, 10च्या काळामध्ये की फिस्कल कन्सॉलिडेशनच्या या काळामध्ये सहकारी बँका टिकतील का, त्या जगू शकतील का? कारण एक प्रकारे आपली आर्थिक भूमिका अशी होती की सहकारी असो किंवा कमर्शियल असो किंवा राष्ट्रीयकृत असो, सगळ्या बँकाचं कन्सॉलिडेशन झालं पाहिजे आणि देशामध्ये 4-5च मोठ्या बँका राहिल्या पाहिजे. या छोट्या छोट्या बँका या ठिकाणी लिव्हरेज करू शकत नाही. जर मोठ्या बँका तयार केला तर अधिक जास्त प्रमाणात आपल्याला लिव्हरेज करता येईल, अशा प्रकारचा विचार ज्या काळामध्ये होता त्याही काळामध्ये सहकारी बँकांनी उत्तम काम केलं. अर्थात आपण हा देखील भाग बघितला की अनेक सहकारी बँका त्या ठिकाणी अडचणीत आल्या, पण तरी देखील बहुतांश सहकारी बँकांनी अतिशय उत्तम काम त्या काळामध्ये केलं आणि सातत्याने टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन सहकारी बँकांनी केलं. मग कोर बँकिंग त्या ठिकाणी स्वीकारलं, त्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत, ज्या काही ग्राहक उपयोगी अशा प्रकारच्या सेवा आहेत, त्या सगळ्या सेवा या आमच्या सहकारी बँकांनी देखील द्यायला सुरुवात केली आणि फिस्कल कन्सॉलिडेशन होत असताना देखील आपलं अस्तित्व टिकवण्याचं काम हे सहकार क्षेत्रातल्या बँकांनी निश्चितपणे करून दाखवलं. म्हणून मी खरं तर त्यांचं अतिशय या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की देशामध्ये मोदीजींचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदा केंद्र सरकारने या ठिकाणी सहकाराचा कायदा, सहकाराचं वेगळं मंत्रालय हे तयार केलं. आपल्याला माहिती आहे यापूर्वी ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीचा एक भाग म्हणून सहकार चालायचं आणि केंद्रातल्या मंत्र्यांना आणि विशेषतः केंद्रामध्ये जे काही अर्थमंत्री वगैरे असायचे त्यांच्याकरता सहकार म्हणजे एक 4-5 राज्यात चालणारी एक व्यवस्था आहे, याचा राष्ट्रव्यापी अशा प्रकारचा कुठला प्रेझेन्स नाही. त्यामुळे याच्यामध्ये फार लक्ष घालण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारची व्यवस्थाच त्या ठिकाणी नव्हती. पण मला असं वाटतं की ज्यावेळी माननीय मोदी साहेबांनी हा सहकार मंत्रालय तयार केलं आणि अमितभाई शहा यांच्यासारखा एक अतिशय सक्षम मंत्री यांना सहकारितेचं क्षेत्र दिलं की ज्यांना सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून किंवा सहकार क्षेत्रात अनेक वर्ष काम केल्यामुळे सहकार क्षेत्राची जाणीव होती, अशा प्रकारचे मंत्री केल्यानंतर आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात आज आपण सहकाराच्या क्षेत्रामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातूनही सक्षमीकरण होताना पाहतोय. आज नव्याने पॅक्स जे आहेत त्या आपण त्याचं रिथिंकिंग करून पॅक्स आपल्याला अधिक मजबूत कशा करता येतील. जसं मगाशी अनास्कर मला सांगत होते की गुजरातमध्ये सहकार रुजला याचं कारण तिथल्या पॅक्स या मल्टी बिझनेस करणाऱ्या पॅक्स आहेत. त्या ठिकाणी केवळ इकडचे पैसे तिकडे सरकवणे एवढ्यापुरतं पॅक्स मर्यादित नाही आहेत, त्या मल्टी बिझनेस करतायत. आता केंद्र सरकारने सगळ्या राज्यातल्या पॅक्सचं सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीनं त्यांचं संगणकीकरण करणं आणि त्यांना 17 टाईपचे वेगवेगळे व्यवसाय हे आता नेमून दिलेले आहेत की ज्या व्यवसायांमुळे या पॅक्स आपल्या अगदी मूलभूत सहकारी अशा प्रकारच्या संस्था म्हणून त्या ठिकाणी सक्षमतेनं काम करू शकतील, त्याही सक्षम होतील आणि त्या सक्षम झाल्यामुळे सगळ्यात मोठा फायदा हा होणार आहे की त्यातनं ग्रामीण अर्थकारण जे आहे त्याला एक मोठी चालना मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपण स्मार्ट सारखा प्रकल्प असेल, ॲग्री बिझनेस सारखा प्रकल्प असेल, हा त्या ठिकाणी लागू केला आणि वर्ल्ड बँकेच्या माध्यमातनं 10,000 गावांमध्ये आपण तिथल्या ज्या पॅक्स आहेत या पॅक्सला प्रशिक्षण देऊन त्यांना एक प्रकारे ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि त्यासोबत नुसतं प्रशिक्षण देऊन आपण थांबत नाही आहोत, तर त्यांना या जे काही बिझनेस मॉड्यूल्स आहेत याच्याकरता आर्थिक मदत देखील करण्याचा प्रयत्न हा आपण या माध्यमातून केलेला आहे आणि आता त्याचे चांगले रिझल्ट्स हे यायला लागलेले आहेत. वर्ल्ड बँकेने देखील आता जे त्याचं ओरिजिनल एक पहिलं अप्रेझल केलं त्यात समाधान व्यक्त केलेलं आहे आणि अजून गतीनं आपल्याला ही योजना ॲग्री बिझनेसची कशा प्रकारे पुढे नेता येईल त्याचा प्रयत्न आपण करतोय. एकूणच आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर अर्थातच सहकारी साखर कारखानदारी ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये रुजली, पण त्याचवेळी पवार साहेबांनी जो एक चिंता व्यक्त केली की आज 50% कारखाने हे खाजगी झालेले आहेत, ही देखील खरी गोष्ट आहे. कारण आमचे जे काही सहकारी साखर कारखाने आहेत यातल्या ज्या सहकारी साखर कारखान्यांनी वेळेनुरूप जे काही बदल करायचे होते, मग कोजेनमध्ये काही गेले, मग इथेनॉलमध्ये गेले, वेगवेगळ्या प्रकारच्या डिस्टलरीजमध्ये गेले, हे सगळे जे उपपदार्थ आहेत या उपपदार्थांमध्ये जे सहकारी साखर कारखाने गेले ते या सगळ्या जागतिक स्पर्धेमध्ये टिकू शकले. पण ज्यांनी पारंपरिक केवळ साखरेवर त्या ठिकाणी आपलं अवलंबित्व ठेवलं त्यांना मात्र खूप अडचणी तयार झाल्या. कारण आपल्याला माहिती आहे की साखरेच्या उद्योगामध्ये आता केवळ साखरेच्या भरोश्यावर कारखाना चालू शकत नाही, तो उपपदार्थांच्या आधारावरच चालू शकतो. कारण या ठिकाणी FRP ही आपण डिसाईड करतो आणि FRP प्रमाणे पेमेंट करावं लागतं. त्याच्यामुळे जो काही रॉ मटेरियल आहे त्या रॉ मटेरियलची जी काही किंमत आहे ती किंमत फिक्स झालेली असल्यामुळे जागतिक बाजारपेठेत अनेक वेळा अशी परिस्थिती होते की जो फिनिश माल आहे म्हणजे साखर आहे त्या साखरेचे दर हे रॉ मटेरियलच्या दरापेक्षा देखील कमी जातात आणि त्यातनं खूप अडचणी तयार होतात. आणि म्हणूनच केंद्र सरकारने देखील इथेनॉल पॉलिसीमध्ये सातत्याने बदल केलेला आहे, MSP सारखी पॉलिसी इम्प्लिमेंट करून त्याच्यामध्ये बदल केलेला आहे, ज्यातनं आपली साखर कारखानदारी ही टिकली पाहिजे. पण हे करत असताना जसं अनेक सहकारी साखर कारखाने अतिशय प्रोफेशनली चालताना आपल्याला पाहायला मिळतात, तर अनेक ठिकाणी आपल्याला प्रोफेशनलिझमची कमतरता दिसते, खूप मोठ्या प्रमाणात खोगीर भरती झालेली दिसते आणि मग त्यातनं ज्या काही अडचणी तयार झालेल्या आहेत त्या अडचणी दिसतात. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकारची भूमिका हीच आहे की हे शेतकऱ्यांचे कारखाने आहेत, हे सहकारी साखर कारखाने हे शेतकऱ्यांचे कारखाने आहेत, त्याच्यावरचं जे बोर्ड ऑफ डिरेक्टर आहे हे एक प्रकारे विश्वस्तांच्या भूमिकेमध्ये आहे आणि म्हणून हे शेतकऱ्यांचे कारखाने शेतकऱ्यांकडेच राहिले पाहिजेत या दृष्टीनं वेळोवेळी जी काही भूमिका घ्यायची गरज पडली ती राज्य सरकारने घेतली आहे. आम्ही आता NCDCच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत असलेल्या कारखान्यांना त्या ठिकाणी मदत देखील केलेली आहे. भविष्यातही आपण तशा प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपल्या सूतगिरण्या आहेत याही मोठ्या प्रमाणात अडचणीमध्ये आहेत. विशेषतः त्याची दोन कारणं आहेत. एक तर कापसाच्या भावातली जी व्होलेटिलिटी आहे तो एक त्यातला महत्वाचा मुद्दा आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की साधारणपणे विजेचे जे दर आहेत ते दर आम्हाला ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह ठेवत नाहीत अशा प्रकारचा एक नेहमी प्रश्न निर्माण होतो. त्या संदर्भात आपण काही सबसिडी देतो, पण अलीकडच्या काळात नवीन धोरण आम्ही आणलेलं आहे आणि सगळ्या सूतगिरण्या ज्या आहेत या आपल्याला सोलरवर कशा नेता येतील जेणेकरून हा जो एक त्यांना विजेच्या दरामुळे जी काही अडचण निर्माण होते ती अडचण दूर करण्याचं काम हे आपण त्या माध्यमातून करतो आणि या सूतगिरण्याही चांगल्या प्रकारे कशा चालतील अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. यासोबत काही वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया उद्योगांना देखील आपण सहकारातनं मदत करतो की ज्या माध्यमातून ते प्रक्रिया उद्योग योग्य प्रकारे चालले पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. एक अजून यातला महत्वाचा सहकारातला घटक आहे की जो अनेक वर्ष दुर्लक्षित होता तो म्हणजे आमच्या ज्या सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत. आज जर महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर आपल्या एकूण सहकारी संस्थांच्या पैकी 50% सहकारी संस्था या सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत आणि आज 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष अनेक संस्थांना झाले आणि म्हणून मागच्या काळामध्ये आम्ही निर्णय केला आणि सहकाराच्या कायद्यामध्ये एक नवीन चॅप्टर आपण त्या ठिकाणी टाकला सहकारी गृहनिर्माण संस्थांकरता स्पेसिफिकली डेडिकेटेड अशा प्रकारचा, आणि त्यांचं इलेक्शन पासनं तर त्यांच्या इतर सगळ्या ऍक्टिव्हिटीज या कशा कंडक्ट करता येतील या संदर्भातली सगळी व्यवस्था आपण त्याच्यामध्ये उभी केली आहे. आणि आता तर सेल्फ रिडेव्हलपमेंट सारखी एक नवीन योजना आपण त्या ठिकाणी आणली, कारण आपण बघितलं की या सगळ्या सहकारी संस्थांना रिडेव्हलप होत असताना बिल्डराच्या सगळ्या दावणीला बांधलं जायचं आणि मग अनेक वर्ष ते आपलं घर सोडून जायचे. त्यांना त्या ठिकाणी वर्षानुवर्ष घरही मिळायचं नाही, भाडंही मिळायचं नाही. अनेक वेळा त्यांना हक्काचं जे काही त्यांचं घर आहे ते कमी स्वरूपात मिळायचं. आज आपण ज्यावेळेस हे सेल्फ रिडेव्हलपमेंटचं मॉडेल या सहकारी संस्थांकरता आणलं आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांना 17 प्रकारच्या वेगवेगळ्या सवलती या राज्य सरकारच्या वतीनं दिल्या, तर ज्या ठिकाणी आमचे जे काही लोक होते, आमचे नागरिक होते, हे 400-450 फुटात राहायचे, त्यांना 1200-1300 चौरस फुटाचं घर आज मुंबईमध्ये देखील मिळायला लागलं. अशा प्रकारे आपण ही व्यवस्था केली. आज आमच्या प्रवीण दरेकरांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन कमिटी आपण तयार केलेली आहे की जी आता नव्याने सेल्फ रिडेव्हलपमेंट करता आपल्याला काय काय करता येईल या संदर्भातला प्रयत्न करते. आम्ही आता माननीय केंद्रीय मंत्र्यांना ही देखील विनंती केलेली आहे की NCDCच्या माध्यमातून आपल्या सहकारी गृहनिर्माण संस्थांनाही मदत कशी करता येईल, कारण त्याच्यामध्ये त्यांनी NCDCच्या माध्यमातून मदत करायचं तर मंजूर केलं, पण नंतर असं लक्षात आलं की NCDCचं ज्युरिस्डिक्शन हे केवळ ग्रामीण भागात आहे, ते शहरामध्ये नाही आहे, त्यामुळे ते अडलं होतं. तर किमान सहकारी गृहनिर्माण संस्थांकरता ते शहरी भागात कसं करता येईल या संदर्भात आता माननीय केंद्रीय सहकारिता मंत्री अमितभाई शहा यांच्याशी चर्चा झाली आहे. लवकरच त्यालाही मान्यता मिळेल आणि त्यातनं अगदी ज्याला सवलतीच्या दरामध्ये आपण लोन उपलब्ध करून देण्यापासनं तर वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती त्या ठिकाणी देणार आहोत, ज्यातनं लोकांना रिडेव्हलपमेंटमध्ये आपलं हक्काचं घर हे मिळू शकेल किंवा नवीन सहकारी संस्था ज्या तयार होतात, गृहनिर्माण संस्था, त्यांनाही चांगल्या प्रकारे आपल्या घराचं स्वप्न हे पूर्ण करता येईल. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर काही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. सहकार कायदा हा आपला अतिशय चांगला आहे, पण तो आता एक प्रकारे जुना झालेला आहे, कारण नवीन काळाची नवीन आव्हानं ही सहकार कायद्याला आता त्या ठिकाणी पेलावी लागणार आहेत. आणि मगाशी जसं अनास्करांनी सांगितलं की ही गोष्ट ही खरी आहे की शेवटी one size fits for all अशा प्रकारची जी आपली व्यवस्था आहे, या कायद्याने सगळ्या प्रकारच्या संस्थांकरता सारखेच नियम केलेले आहेत. सहकारी संस्था म्हटली की त्याला सारखे नियम आपण जवळपास त्या ठिकाणी केलेले आहेत, पण वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्थांच्या आवश्यकता वेगवेगळ्या आहेत आणि म्हणून याच्यामध्ये वेगवेगळे चॅप्टर्स तयार करणं, म्हणजे वित्तीय संस्थांकरता वेगळ्या, कृषी प्रक्रिया संस्थांकरता वेगळे, अशा प्रकारचे चॅप्टर्स तयार करून त्या त्या विभागाची जी काही नीड आहे, त्यांची जी काही निकड आहे, या निकडीवर आधारित या कायद्यामध्ये बदल करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच या आजच्या या परिसंवादाच्या निमित्ताने मी अशी घोषणा करतो की या कायद्यामध्ये कालानुरूप जे बदल करायचे आहेत त्याकरता एक समिती राज्य सरकार तयार करेल आणि या समितीच्या माध्यमातून आपण याचा नीट अभ्यास करून जे काही आवश्यक अशा प्रकारचे त्याच्यामध्ये बदल करायचे आहेत ते बदल देखील आपण करू. दुसरा एक मुद्दा जो पवार साहेबांनी देखील या ठिकाणी मांडला की आत्ताच्या ज्या आमच्या सहकारी संस्था आहेत याचं बळकटीकरण कसं करता येईल, त्या सहकारातच राहिल्या पाहिजेत याकरता त्यांना कशा प्रकारे मदत करता येईल या दृष्टीनंही त्यांच्या बळकटीकरणाचा अभ्यास करणारी एक समिती ही आपण नेमू की ज्या समितीच्या माध्यमातून अस्तित्वात असलेल्या सहकारी संस्थांना बळकट करण्याकरता काय काय करण्याची आवश्यकता आहे त्या संदर्भात निश्चितपणे आपण हा प्रयत्न करू. आणि त्यासोबत सातत्याने एक मागणी आपली अनास्कर साहेब सगळ्यांची असते की ज्या आमच्या सहकारी बँका सक्षम आहेत त्या सहकारी बँकातनं सरकारचे व्यवहार झाले पाहिजेत. मागच्या काळामध्ये अजितदादांनी आम्ही हा निर्णय केला आणि ज्या अतिशय सक्षम अशा प्रकारच्या संस्था आहेत त्यांना तशा प्रकारचे आम्ही अधिकार देखील दिले आहेत. पण पुन्हा एकदा त्याचं पुनरावलोकन करून ज्या ज्या ठिकाणी संस्था अतिशय चांगल्या प्रकारे चालल्या आहेत, मजबूतीने चाललेल्या आहेत, त्या त्या ठिकाणी आमच्या सहकारी बँकांना आपल्याला शासनाचे आर्थिक व्यवहार जास्तीत जास्त कसे देता येतील याही संदर्भात आम्ही योग्य प्रकारचा अभ्यास करून त्या संदर्भातला निर्णय घेऊ, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि सहकाराला समृद्धीकडे नेण्याकरता या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षी एक अतिशय चांगला परिसंवाद आपण घेतला. मगाशी सगळ्यांनी सांगितलं की अनास्कर साहेबांनी या आपली जी महाराष्ट्राची सहकारी बँक आहे, अपेक्स बँक आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, या बँकेला ज्या प्रकारे अतिशय मजबूत केलेलं आहे, म्हणजे आज एशियातली एक मजबूत बँक म्हणून सहकारातली या बँकेकडे पाहिलं जातं आणि ज्या प्रकारचा दरवर्षी नफा त्या ठिकाणी मिळतोय, NPA अतिशय कमी झालेला आहे, अतिशय प्रोफेशनली ही बँक चाललेली आहे. याचं खरं म्हणजे श्रेय अनास्कर साहेबांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं आहे. आणि म्हणूनच दादा म्हणाले ते खरं आहे की सरकार कोणाचंही आलं तरी त्या ठिकाणी अनास्करच असतात, कारण अनास्कर तसं काम करतायत. आणि म्हणून याही सगळ्या ज्या तीन गोष्टी मी सांगितलेल्या आहेत याच्यामध्ये अनास्कर साहेब आपल्याही एक्सपर्टीज जे आहे त्याचा फायदा आम्ही या कमिटीच्या माध्यमातून निश्चितपणे घेऊ आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या लोकांना एकत्रित करून सहकाराला समृद्धीकडे नेण्याचा प्रयत्न आपण करू. आपण या चांगल्या कार्यक्रमाकरता निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.